रतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यं सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सृष्टिस्थित्यप्ययेहा नियतिदृशितमो बन्धमोक्षाश्च यस्मात् अस्य श्रीब्रह्मरुद्रप्रभृतिसुरनरद्वीषशत्रुवात्मकस्य विष्णोर्व्यस्ताः समस्ताः सकलगुणनिधिः सर्वदोषव्यपेताः पूर्णानन्दो व्ययो यो गुरुरपि परमश्चिन्तयेतं महान्तम्. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थम् अतुलं भजे तापत्रयापहं. यस्य वाक्कामधेनुर्न कामितार्थान् प्रयच्छति सेवेतं जययोगीन्द्रं कामबाणच्छदं सदा. पूज्याय राघवेंद्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. आसेतो रातुषाराद्रेः यो दिशो जितवान् मुहुः. श्री सत्यध्यानतीर्थ गुरुभ्यो नमः. सत्यध्यानगुरुः पातु यतीन्द्रैरपि पूजितः. श्री सत्यप्रमोदाख्यगुरुः रामपादाब्जषट्पदः मयि नारायणे बाले कृपां कुर्यात् अहर्निशं. शास्त्रेषु पारदृश्वानं शास्त्रज्ञेषु च वत्सलं दीनभक्तोद्धारकरं सत्यात्मानं गुरुं भजे. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम. मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. असं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री भगवंताची विभूतीच या महिन्यामध्ये सन्निहित असल्यामुळे मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आहे. त्याशिवाय आजच्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवंतांनी श्री दत्तात्रेयांचा अवतार घेतलेला आहे. म्हणून आपण किंचित श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा निर्माण झाला याविषयी थोडक्यामध्ये आपण चिंतन करूया. श्री विष्णू परमात्म्यांनी ब्रह्मदेवांची निर्मिती केली. ब्रह्मदेवांच्या नाभिकमलापासून ब्रह्मदेवांची निर्मिती झाल्यानंतर ब्रह्मदेवांना आज्ञा केली की ब्रह्मदेवा, आपण सृष्टीची निर्मिती करा. त्याप्रमाणे ब्रह्मदेवाने विविध प्रकारच्या सृष्टीची निर्मिती केली. त्याला ब्राह्मसृष्टी असं म्हटलं जातं. त्या काळी सर्व प्रकारच्या सृष्टीची निर्मिती केली. ब्रह्मदेवांनी आपल्या शरीरापासून 9 ऋषींची उत्पत्ती केली. त्याच्यामध्ये भृगु ऋषी आहेत, वशिष्ठ ऋषी आहेत, मरीची आहेत, या सर्व ऋषींची, अत्री ऋषी आहेत, या सर्व ऋषींची उत्पत्ती केली आणि आपल्या सावलीपासून म्हणजे छायेपासून कर्दम ऋषींची उत्पत्ती केली.
असं. आणि त्यानंतर पुढे या सर्व या कृत्रिम प्रकारच्या या सृष्टी निर्माण झालेली म्हणून स्त्री पुरुषातून निर्मिती व्हावी, स्त्री पुरुष मैथुनातून या सृष्टीची वाढ व्हावी, यासाठी ब्रह्मदेवाने आपल्या शरीराचेच दोन भाग केले. त्यापासून स्वयंभू मनु आणि शतरूपा हे दोन निर्माण झाले. त्या दोघांचाच विवाह झाला. त्यांच्यापासून स्वयंभू आणि शतरूपा यांना सांगितले की तुम्ही सृष्टी मैथुन रूपातून सृष्टी निर्माण करा, असे सांगितल्यानंतर त्यांनी सृष्टीची निर्मिती करायला सुरुवात केली. स्वयंभू मनु आणि शतरूपेला 3 मुली आणि 2 मुलं झालेली होते. स्वयंभू मनूला उत्तानपाद आणि प्रियव्रत हे 2 मुलं, आकुती, देवहूती आणि प्रसूती या 3 मुली झालेल्या होत्या. त्यातली देवहूती ही मुलगी त्यांनी कर्दम ऋषीला दिली आणि कर्दम ऋषी आणि देवहूती यांच्यापासून त्यांना 9 मुली झालेल्या आहेत. त्या 9 मुलीपैकी एक आहे ती अनुसूया ही आहे. 9 मुलीपैकी एक अनुसूया. त्या 9 मुली त्यांनी ब्रह्मदेवाचेच पुत्र असणाऱ्या सर्व ऋषींना मरीची, अत्री, पुलह, क्रतू, वसिष्ठ, अंगिरा या सर्व मुनींना एक एक मुलगी दिली. त्यापैकी एक मुलगी जी अनुसूया होती ती ब्रह्मदेवापासूनच निर्माण झालेल्या अत्री ऋषींना दिली. आणि मग ब्रह्मदेवाच्या आज्ञेप्रमाणे सृष्टी निर्माण करा, सृष्टी निर्माण करा असं सर्वांना सांगितलं. त्यापैकी अत्रींना देखील सांगितलं की अत्री मुने तुम्ही सृष्टी निर्मिती करा. त्या काळी सृष्टी निर्मिती करायची झाली तर काय करायचं की परमेश्वराची आराधना करायची, तपश्चर्या करायची. म्हणून अत्री ऋषींनी एका पायावर उभं राहून आपल्या सर्व चराचर सृष्टीचा जो नियंता आहे, नियामक परमात्मा आहे, त्या नियामक परमात्म्याची तपश्चर्या सुरू केली. त्यांनी तो महाचराचर सृष्टीचा नियामक असणारा परमात्मा मला पुत्र द्यावा या उद्देशाने त्यांनी तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्या चरम सीमेला पोहोचली त्यावेळेला हंसारूढ होऊन ब्रह्मदेव, गरुडारूढ होऊन विष्णू परमात्मा आणि नंदीवर बसून शंकरदेव हे तिन्ही देव त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी तर त्यांना आशीर्वाद द्यायला, त्यांच्या तपश्चर्याच्या पूर्ततेसाठी म्हणून, वर देण्यासाठी म्हणून तिघही आले. आल्यानंतर अत्री ऋषींनी सहज प्रश्न केला की हे भगवंता, मी तर केवळ चराचर नियंता असणाऱ्या परमात्म्याचीच भक्ती करावी, तपश्चर्या करावी आणि त्याने मला आशीर्वाद द्यावे म्हणून तपश्चर्या केली. आपण तिघेही कसे काय आलात? त्यावेळेला विष्णू परमात्म्याने सांगितलं की बा, आम्ही तिघेही जगाचे नियंते आहोत. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतात, मी सृष्टीचं पालन भरणपोषण करतो आणि माझ्याच आज्ञेने हे ब्रह्मदेव सृष्टी करतात, शंकर त्यांचे संहार करतात. हे तिन्ही या जगाचं पूर्णपणे नियमन व्हावं, कंट्रोलमध्ये असावं या दृष्टीने आम्ही तिघं काम वाटून घेतले आणि आम्ही तिघेही जगन्नियंते आहोत म्हणून तुला प्रसन्न होण्यासाठी म्हणून आलेलो आहे. आता तुझे पुत्र होण्याची, आम्ही पुत्र व्हावं अशी तुमची इच्छा आहे, तर आम्ही काय करतो की तुला वर देतो की आमच्याच अंशापासून तुला 3 मुलं होतील. असं म्हणल्यानंतर त्याने सृष्टी निर्माण करावी म्हणून तपश्चर्या केली, तर आम्हीच तुझे 3 पुत्र होतो असं त्यांना आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे ब्रह्मदेवाच्या अंशापासून चंद्र जे सोम हा ब्रह्मदेवाच्या अंशापासून झालेला आहे. श्री विष्णू परमात्म्याच्या अंशापासून श्री दत्तप्रभू निर्माण झालेले आहेत, म्हणून त्यांना दत्तात्रेय असं म्हणतात. दत्तात्रय नाही, दत्तात्रेय, आत्रेय दत्त. दत्त म्हणजे दिलेला, दिलेला म्हणजे विष्णू परमात्म्याने स्वतःलाच अत्री ऋषींना देऊन टाकलं म्हणून दत्त म्हणून तो दत्त, आणि अत्री ऋषींचा पुत्र म्हणून दत्त आत्रेय असं त्यांचं नामाभिधान झालं. आणि शंकरांच्या अंशापासून दुर्वास मुनींची उत्पत्ती झालेली आहे. ते दुर्वास मुनी हे आपल्या उत्तरादी मठाच्या पीठावरचे एक यती आहेत. दुर्वास असो ज्ञानविधीन इंद्रवाहन तीर्थका म्हणून आपले जे ब्रह्मांतागुरु साक्षातपासून जे श्लोक आहेत त्याच्यात दुर्वास असो ज्ञानविधीन इंद्रवाहन तीर्थकान म्हणून म्हणलेले ते शंकराच्या अंशापासून झालेले दुर्वास ऋषींचं महत्कार्य, फार मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. ते शेवटी त्यांनी यती दीक्षा घेऊन उत्तरादी मठाच्या पीठावरती ते मध्वाचार्यांच्या अनेक वर्षापूर्वी ते यती होते. आता दत्तात्रेय भगवंतांनी अवतार घेतलेला आहे आणि दत्तात्रेयाचं कार्य कशासाठी आहे आपल्याला आपण बघतो की दत्तात्रेयांचं कार्य काय आहे, तर भगवंताचे अवतार 3 कार्यासाठी होतात. एक ज्ञान कार्यासाठी होतं, एक बल कार्यासाठी होतं, एक दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी होतं म्हणून होतो. त्यातलं ज्ञान कार्यासाठी म्हणून भगवंताचे अवतार झालेले आहेत ते दत्तात्रेय आहेत, वेदव्यास आहेत आणि नरनारायण ऋषी, हे 3 ज्ञान कार्यासाठीचे भगवंताचे अवतार झालेले आहेत. तर दत्तात्रेय हा ज्ञानकार्यासाठी झालेला आहे. दत्तात्रेयांनी कृतयुगामध्ये अवतार घेऊन त्यांचे ज्ञान जे दिलेलं आहे ते भक्त प्रल्हाद जे आहेत त्या भक्त प्रल्हादाला ज्ञान दिलेलं आहे. अलर्क नावाच्या मुनींना एक ज्ञान दिलेलं आहे. सहस्रार्जुनांनी तपश्चर्या केल्यानंतर सहस्रार्जुनाला ज्ञान दिलेलं आहे. सहस्रार्जुनाला वर देऊन त्यांनी 1000 हात दिल्याची एक कथा आहे. ते सहस्रार्जुन म्हणजे श्रीकृष्णाचे पूर्वज यदुवंशामध्ये असणारे ते सहस्रार्जुन आहेत. ज्ञानकार्य दिलं म्हणजे कोणतं ज्ञान दिलेलं त्यांनी, तर तर्कशास्त्र, हे जे अनुमान किंवा तर्कशास्त्र आहे हे तर्कशास्त्राचं ज्ञान हे दत्तात्रेयांनी यदू, प्रल्हाद, अलर्क यांना आणि सहस्रार्जुन या सर्वांना ते ज्ञान दिलेले आहे. ब्रह्मतर्क, तर्कशास्त्र किंवा ज्याला अन्वीक्षिकी असं विद्या असं म्हणलेलं आहे, अन्वीक्षिकी विद्या, हे ज्ञान प्रभू दत्तात्रेयांनी यांना दिलेलं. आणि दत्तात्रेय प्रभू हे भगवंताचेच, श्री विष्णू परमात्म्याचेच अवतार आहेत. सध्या प्रचलित तीन मुखी सहा हात हे जे दत्ताचं जे स्वरूप आहे हे पूर्वीच्या काळात नव्हतं. हे इसवी सन 1708, 1600, 1700च्या काळापासून ही संकल्पना रूढ झालेली की त्या तिन्ही एकत्र येऊन त्यांनी ते तीन शिरे सहा हात असं जे स्वरूप आहे हे पूर्वी नव्हतं. मूळ स्वरूप जे दत्तात्रेयाचं विष्णू परमात्म्याचे अवतार आहेत, एकमुखी चतुर्भुज असं दत्तात्रेयांचं स्वरूप आहे. आपल्याला याची प्रचिती पंढरपूरच्या मंदिरामध्ये मिळेल, अनेक ठिकाणी. आपल्या इथे वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी जी जी दत्तात्रेयांचे मंदिरं स्थापन केलेले आहेत त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी एकमुखी दत्ताचीच स्थापना केलेली आहे. म्हणून हे एकमुखी दत्त हाच विष्णू परमात्म्याचा अवतार आहे. हे आपण चिंतन आजच्या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तात्रेयांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं दत्तात्रेयांचं किंचित त्यांच्या जन्माचा उद्देश आणि त्यांनी केलेलं कार्य याविषयी आपण फक्त एवढं लक्षात ठेवायचं की ज्ञान कार्यासाठी हा दत्तात्रेयांचा अवतार झालेला आहे. त्यानंतर आपलं पुढे प्रभू राघवेंद्र स्वामींनी जे कृष्णचरित्र मंजिरीचा जो हे घेतलेला आहे त्याचा पुढच्या भागामध्ये आपण आज एकच श्लोक घेऊया, कारण आपण थोडासा वेळ जास्त घेतलेला आहे. राज्ञा संस्तूयमानो हतयवनबलो भीतवन् मागधेशान गोमंतं प्राप्य भूर्या जितमगधपतिर्जातशान्ताग्निशैलः आगत्य द्वारकां यो हृदिकसुतगिरा ज्ञातकौन्तेयकृत्यः पशवत्स्वादाय भैष्मी नृषियुधि जितवान भूभृतप्रियतान्नः. आपण मागच्या वेळेला सांगितलं की भगवंतांनी कालयवनाला मुचकुंद राजाच्या द्वारा पर्वतावर नेऊन कालयवन भगवंताचा पाठलाग करत करत त्या गुहेमध्ये आल्यानंतर मुचकुंदाच्या अंगावर ते भगवंतांनी आपले स्वतःचं उत्तरीय वस्त्र पांघरून ते एका मोठ्या दगडाखाली शैलाच्या पाठीमागे ते लपले आणि मग इथे येऊन मला पळवत पळवत इथपर्यंत आणलंस आणि स्वतः झोपून गेलास का म्हणून त्या उत्तरीय पांघरलेल्या त्या मुचकुंद राजाला त्यांनी लात मारली आणि मुचकुंद राजाची झोप त्याचे झोपेमध्ये विघ्न आलं आणि मुचकुंद राजाच्या डोळ्यातून निघालेल्या अग्नीमुळे तो कालयवनाचा नाश झाला. कालयवनाचा नाश झाल्यानंतर मुचकुंदाला त्यांनी उपदेश करून मुचकुंदाला बद्रिकाश्रमापासून त्यांना मुक्ती देवली. मुचकुंद निघून गेल्यानंतर भगवंत वापस आले. वापस आल्यानंतर बलराम आणि श्रीकृष्णांनी त्या कालयवनाचं जे उर्वरित सैन्य होतं त्या संपूर्ण सैन्याचा नाश केला आणि त्यांनी आणलेलं जे काही संपत्ती होती ती सगळी द्वारकेला पाठवून दिली. कालयवनाचा नाश झाला तरी 18व्या वेळेला जरासंधाने यांच्यावरती स्वारी केलेलीच होती. त्यावेळेला कृष्ण आणि बलरामांनी त्याला जरासंधाला आम्ही भिलो आहोत असं म्हणून तो पळत जाऊन गोमंतक पर्वतावरती ते गेल्यानंतर त्या जरासंधाने त्या गोमंतक पर्वताला वेढा घातला. तो अतिशय दाट झाडी, त्या दाट झाडीमध्ये अनेक प्रकारचे असुर देखील वास्तव्याला होते. ते दाट झाडी, घनदाट जंगल असलेल्या त्या पर्वताला अनेक दिवस वेढा घातला, परंतु कृष्ण आणि बलराम काही सापडत नाहीत हे पाहिल्यानंतर त्यांनी जरासंधाने त्या पूर्ण जंगलाला पेटवून दिलं आणि तो संपूर्ण जंगल पेटवून भस्मसात होईपर्यंत हा जरासंध तिथे थांबला आणि तोपर्यंत आता ह्या झाडीमध्ये जंगलामध्ये कृष्ण आणि बलराम जळून मरून गेलेला असे समजूत करून जरासंध माघारी परतला. तोवर ते कृष्ण आणि बलरामांनी त्या गोमंतक पर्वताच्या मागच्या बाजूला कड्यावरून पर्वतावरून उड्या मारून ते आपल्या द्वारकेमध्ये येऊन परत आलेले होते. तो परत आल्यानंतर द्वारकेमध्ये जेव्हा आले तेव्हा हृदिकपुत्र कृतवर्मा जो होता, कृतवर्माने सांगितलं की कृष्णा, आत्ताच असं झालं की तुमचे जे आत्याचे मुलं आहेत भीम आणि अर्जुन आणि पांडव आणि कौरव, या दोघांनीसुद्धा काय केलं की राजा द्रुपदाला पकडून द्रोणाचार्यांच्या स्वाधीन केलेलं आहे. ते द्रोणाचार्यांच्या स्वाधीन करण्याचं कारण म्हणजे द्रुपद आणि द्रोणाचार्य हे पूर्वी भरद्वाज ऋषींच्या आश्रमात शिकत असताना दोघे मित्र म्हणून होते आणि त्यावेळेला द्रुपदानी द्रोणाचार्यांना असं वचन दिलं होतं की मी जेव्हा राजा होईल, म्हणजे वडिलांच्या जागेवर मी राजा होईल, त्यावेळेला माझं राज्य तुला अर्ध देईल. परंतु नंतर त्या द्रुपदाने वचन पाळलं नाही, म्हणून द्रोणांच्या मनामध्ये एक खुमखुमी होती की त्याने माझं वचन देऊन पाळलं नाही तर मी त्याला धडा शिकवेन. म्हणून द्रोणाचार्य हे कौरवांच्या म्हणजे भीष्माचार्यांकडे येऊन त्यांनी कौरव पांडवांना आपलं शिष्य करून घेतलं आणि त्यांना संपूर्ण अस्त्रविद्या शिकवली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मला गुरुदक्षिणा द्यायचं तर तुम्ही मला द्रुपदाला पकडून द्या. त्याप्रमाणे कौरव आणि पर्टिक्युलरली अर्जुन आणि भीमांनी दोघांनी मिळून द्रुपदाला पकडून द्रोणाचार्यांच्या स्वाधीन केलं. द्रोणाचार्यांनी त्यांना सांगितलं की ती आठवण दिली की तू मला वचन दिलं होतंस पण वचन पाळलं नाहीस, म्हणून मी तुला पकडलं आहे. आता तू तुझं अर्ध राज्य मला दे, तुझ्या अर्ध्या राज्याचा स्वामी मालक मी आहे. असं म्हणल्यानंतर मग द्रुपदाच्या मनातही सुडाग्नी निर्माण झाला. द्रुपदाने म्हणलं की ज्या अर्थी ह्यांनी द्रोणाचार्यांनी मला पकडून घेतलं आणि माझा पराभव केला, त्या अर्थी द्रोणाचार्यांचा वध करण्याच्या हेतूने त्या द्रुपदाने सुडानी पेटून तो सुडाग्नी मनात घेऊन एक याज आणि उपयाज या दोन ब्राह्मणांकरवी एक यज्ञ करवला. त्या यज्ञामधून याज्ञसेनी म्हणजे द्रौपदी आणि धृष्टद्युम्न असे दोन अपत्य त्यांना त्या यज्ञातून प्राप्त झाले आणि द्रौपदी ही महाभारताच्या युद्धाला कारणीभूत झाली आणि महाभारतीय युद्धामध्ये आणि द्रोणाचार्यांचा मृत्यू होण्याला धृष्टद्युम्न कारणीभूत झाला. हे त्या गोष्टीचं त्या कृतवर्माने सांगितलं की असं असं तुमच्या अर्जुन भीमांनी द्रोणाचार्यांना द्रुपदाला पकडून द्रोणाचार्यांकडे दिले, ही बातमी दिली. त्यानंतर ठीक आहे म्हणाले, काही हरकत नाही. त्याच वेळेला आता कृष्णाचं वय मोठं झालेलं होतं, साधारणतः 20-22 वर्षाचं विवाहाचं वय झालेलं होतं. त्याच वेळेमध्ये कुंडिनपुरामध्ये भीष्म राज्य करत होता. त्या भीष्माला 5 मुलं, रुक्मी, रुक्मरथ वगैरे या नावाचे 5 मुलं आणि रुक्मिणी नावाची एक मुलगी होती. त्या रुक्मिणीने नारदांकडून आणि अनेक विप्रांकडून, ब्राह्मणांकडून श्रीकृष्णाचं गुण, रूप, त्याचं शौर्य या सगळ्या गोष्टींचं जे ऐकून त्या कृष्णाविषयी आपलं मन संपूर्ण श्रीकृष्णचरणी समर्पण केलं होतं आणि श्रीकृष्णच आपल्याला पती मिळावा अशी तिची मनापासूनची इच्छा होती. परंतु रुक्मिणीचा जो मोठा भाऊ होता रुक्मी, त्याची इच्छा होती की आपली बहीण रुक्मिणी ही शिशुपालाला द्यावी, शिशुपालाला द्यावी अशी इच्छा होती. आणि रुक्मी पुढे त्या भीष्मक राजाचं सुद्धा काहीही चालत नसल्यामुळे शेवटी काय केले की मोठा मुलगा आहे, कर्तृत्ववान आहे, राज्यकारभार चालवणारा आहे आणि भीष्मक हा वृद्ध होता. त्याच्या इच्छेला मान देऊन त्यांनी रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी ठरवला. शिशुपालाशी ठरवल्यानंतर रुक्मिणीने आपला विवाह शिशुपालाशी होऊ नये या उद्देशाने एका ब्राह्मणाकरवी आपलं मनोगत एका कागदावर ते पत्रस्वरूपाने लिहून श्रीकृष्णाकडे त्या ब्राह्मणाला पाठवलं. तो ब्राह्मण गेला, कृष्णाकडे गेला. कृष्णाला सांगितलं की रुक्मिणीने तिचं मनोगत तुमचं हे केलेलं आहे की ती म्हणते की हे श्रीकृष्णा, तुझे रूप गुण औदार्य सगळे अनेक गुणांनी मंडित असलेल्या तू हे तुझं तुला असं पाहून हे सगळं ऐकून मी अजून तर काही तुला पाहिलेलं नाही, परंतु तुझे हे सगळे गुण ऐकून माझं मन तुझ्या चरणी मी समर्पण केलेलं आहे. तू माझं विवाह या दिवशी ठरलेला आहे, तर तू त्या विवाहापूर्वी तू इथं ये आणि मला घेऊन जा आणि तू माझ्याशी विवाह कर, माझं विवाह शिशुपालाशी होऊ नये. असं म्हणाल्यानंतर श्रीकृष्णाने तो त्या ब्राह्मणाचं मनोगत पत्र पाहिलं आणि ताबडतोब आपले रथ तयार केला आणि श्रीकृष्ण एकटाच कुंडिनपुराला आला. ती बातमी बलराम वगैरे बंधूंना समजल्यानंतर तिथं ते रुक्मिणीचा विवाह आहे, कृष्ण तिच्याशी विवाह करण्याच्या हेतूनं गेला आहे, मग असं झालं आहे तर कृष्ण जर तिला घेऊन आला तर मोठं तुंबळ युद्ध होईल, हे विचार करून बलरामाने आपले सगळे सैन्य सोबत घेऊन बलरामही ताबडतोब कृष्णाच्या मागेच कुंडिनपूरला आला. त्या त्या ठरल्याप्रमाणे रुक्मिणीने त्या जगदंबा देवीचा प्रार्थना करत असताना त्या मंदिराला देवीला प्रदक्षिणा करत असताना कृष्णाने तिला उचललं, उचलून तिला आपल्या रथामध्ये टाकून रथ हाकलत हाकलत पुढे नेले. सगळे राजे शिशुपाल, जरासंध हे त्या ठिकाणी आलेले राजे कृष्णाचा पाठलाग केला, पण बलरामाने त्या सगळ्यांना मध्येच त्यांचे रस्ता अडवला. त्या सर्व राजांचा पराभव बलरामा, अक्रूर, कृतवर्मा, सात्यकी या सगळ्यांनी मिळून त्यांचा पराभव केला. पण रुक्मी एकटाच कृष्णाच्या अंगावर धावून गेला. कृष्णाने त्याला पकडलं, त्याला मारणार, तितक्यात रुक्मिणीने त्याची विनंती केली की हा माझा भाऊ आहे, त्याला तुम्ही मारू नका. असं मारू नका म्हणल्यानंतर त्याला विद्रूप केलं आणि सोडून दिलं. त्याने एक हे केली, प्रतिज्ञा केलेली होती की मी रुक्मिणीला परत आणलं नाही कुंडिनपुराला तर मी कुंडिनपुरात कधीही प्रवेश करणार नाही. असं म्हणल्यानंतर त्या पराभव झाला. कृष्ण रुक्मिणीला घेऊन गेला हे पाहून त्या रुक्मिणी त्या ठिकाणीच एक भोजकट नावाचं एक शहर वसवलं आणि तो तिथे राहू लागला. त्यानंतर रुक्मिणीला घेऊन श्रीकृष्ण द्वारकेला आल्यानंतर त्या ठिकाणी मग मोठ्या ह्याच्याने तिच्याबरोबर त्यांनी विवाह केला. अत्यंत लोकांना अत्यंत आनंद झाला. विवाहाचा फार मोठा समारंभ द्वारकेमध्ये झाला. कृष्ण आणि रुक्मिणीचा असा पहिला विवाह झाला. त्यानंतर पुढे कृष्णाचे इतर 7 स्त्रियांशी विवाह होतात आणि नंतर 16,100 स्त्रियांशी पुढे विवाह होतात. त्याविषयी राघवेंद्र स्वामी आपल्याला श्रीकृष्ण चरित्र मंजुरीमध्ये काय सांगतात ते आपण पुढच्या गुरुवारी बघूया. झालेली ही सेवा दत्तप्रभूंच्या चरणी, त्यानंतर राघवेंद्र स्वामींच्या अंतर्गत असलेल्या भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्री सीतारामचंद्रांच्या चरणी ही सेवा समर्पण करूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.